नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला जो व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की एम पी एस सी परीक्षा पुढे गेली म्हणून गाफील राहू नका, संधी साधू बना, वेळ काढू नाही. तर हा आपला महत्त्वाचा जो आहे तो आजचा विषय आहे. तर त्याच्यामुळे केअरफुली तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका, तुम्हाला निश्चितपणे या व्हिडिओच्या माध्यमातून एक थोडंसं मोटिवेशन का होईना तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही जो आता वेळ तुमचा जो जातोय, जो तुम्ही स्पॅन करता इतर तर कुठल्याही कामामध्ये, तो तुम्ही तिकडे स्पॅन न करता तुम्ही बरोबर ते ट्रॅकवरती येऊन अभ्यास तुम्ही करू शकाल. तर हा आपल्या अशा प्रकारचा आजचा जो आहे तो विषय आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. अजून सुद्धा तुम्ही जर कॉन्सन्ट्रेट करून जर एका जागेवरती बसून सहा ते आठ तास जर तुम्ही आत्तापासून जरी अभ्यास केला तरी सुद्धा तुमची पूर्व परीक्षा असेल एम पी एस सीची किंवा कंबाईनची पूर्व परीक्षा असेल ही तुमची निघू शकते. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करून नियोजन बनवून अभ्यासाचं हे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने प्लॅन करावं लागेल. लक्षात घ्या, ही जी वेळ थोडीशी पुढे गेलेली आहे तुमच्यासाठी एक मिळालेली सोनेरी संधी आहे आणि ह्या संधीमध्ये जो कोणी फायदा उचलून घेईल त्यालाच त्याचा बेनिफिट जो आहे हा मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्हाला हा संधू संधी साधू जो आपण शब्द वापरतो तो याच्यासाठीच वापरतो की संधी तरी तुमच्याकडे आहे, पण ती संधी कशी पटकन मिळवायची हे तुम्हाला शोधण्यासाठी तुम्हाला जी प्रिपरेशन आहे एम पी एस सीची ही करावीच लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला त्या संधीचं सोनं करता येत नाही. ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला आपण आपला अभ्यास करून आपण आपल्या चांगल्या प्रकारे पी वाय क्यूची प्रॅक्टिस करून आपण तयार असलं पाहिजे की ज्या वेळेला संधीचं दार ओपन होईल त्यावेळेला तुम्हाला पटकन आतमध्ये एंट्री जी आहे ती मारता यायला पाहिजे. नाहीतर नंतर पुन्हा आपल्याला गिल्ट यायला लागतं की माझ्यासमोर संधी होती, माझ्याकडे वेळ होता, पण मी माझ्या आळशीपणामुळं म्हणा किंवा माझ्या वेळ काढूपणामुळं म्हणा किंवा दिवस फक्त पुढे ढकलण्यामुळं, भले तुमच्यामध्ये कितीही कपॅसिटी असेल अभ्यास करण्याची, तुम्ही एका जागेवरती बसण्याची तुमच्यामध्ये तीव्र इच्छा सुद्धा इच्छाशक्ती असेल किंवा काहीही असेल तुमच्यामध्ये असते, कपॅसिटी प्रत्येकामध्ये असते, पण आपलं माइंड त्या प्रकारे ट्रेन झालेलं नसतं किंवा तुम्ही कुठेतरी कमकुवत पडलेलं असता किंवा तुमचे विचार कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी तुम्ही डायव्हर्ट केलेले असता, तर त्याच्यामुळे ही संधी जी असते तुमच्या हातामधून निघून जाते, भले तुमच्यामध्ये किती कॅपॅसिटी असेल, पण अशा प्रकारच्या जर डिस्ट्रॅक्शनमुळं तुमची ती संधी हुकून जाते. तर आपल्याला इथून पुढे असं करून चालणार नाही, लक्षात ठेवा. हा जो वेळ दिलेला आहे आपल्याला आयोगाने, ही एक सोनेरी संधी समजा. संधीचं दार ज्या वेळेला ओपन होईल त्यावेळेला तुमचा अभ्यास हा शंभर टक्के तयार असला पाहिजे आणि तुम्ही ती संधी मिळवण्यासाठी निश्चितपणे तयार असला पाहिजे. यासाठी अजिबात वेळ काढूपणा करू नका, मूडवरती अजिबात इथून पुढं अवलंबून राहू नका. भले तुम्हाला कितीही त्रास होऊ दे, एक तुमच्याकडे अजून एक दोन ते अडीच महिन्याचा तरी अवधी तुम्हाला मिळू शकेल राज्यसेवेला. इथून पुढे इनफ आहे. व्यवस्थित डिझाईन करून जर तुम्ही नियोजनबद्ध अभ्यास केला तरी सुद्धा तुमची प्रिलिम जी आहे ती निघू शकते राज्यसेवेची आणि कंबाईनची तरी निश्चितपणे तुमची प्रिलिम निघू शकेल. त्याच्यामुळं इतरत्र कुठल्याही गोष्टीवरती लक्ष न देता तुम्ही जर तुमचा स्कोर इम्प्रूव्ह करण्याकडे आणि त्या स्कोर इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला कोणकोणती रेफरन्सेस वाचायचे आहेत, कोणकोणते पी वाय क्यू सोडवायचे आहेत, त्या चॅप्टरमधले कुठले मुद्दे व्यवस्थित करायचे आहे याच्यावरती फोकस ठेवून जरी तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग केलं शंभर टक्के तुम्हाला पोस्ट जे आहे ते निघू शकेल. पोस्ट म्हणण्यापेक्षा आधी आपण पूर्व परीक्षेचा विचार जर केला तर शंभर टक्के तुमची पूर्व परीक्षा निघेल. मुख्य परीक्षेसाठी तो थोडीशी वेगळी स्ट्रॅटेजी लावावी लागेल, पण पूर्व परीक्षेसाठी तरी तुमच्यासाठी संधी आहे. निश्चितपणे या संधीचा तुम्ही फायदा करून घ्या. अशा संध्या सारख्या सारख्या मिळणार नाहीत हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो. त्याच्यामुळे तुमचं टार्गेट फक्त पूर्व परीक्षा काढण्यासाठी मला किती स्कोर लागतोय, आजपर्यंत आयोगाचा कट ऑफ किती गेलेला आहे त्याच्यापेक्षा मला थोडेसे कट ऑफ, मला जास्त स्कोर थोडासा करायचा आहे ह्याच्यावरती असलं पाहिजे, ना की इतरांची तुमची स्पर्धा नाही. ही स्पर्धा तुमची स्वतःची स्वतःशीच आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि पूर्व परीक्षा फक्त क्रॅक करण्यासाठी माझा स्कोर जास्तीत जास्त कसा येईल हे तुम्ही फक्त जे आहे ते त्याचं जे गमक असतं ते तुम्हाला आत्मसात करावं लागेल. लक्षात घ्या, निगेटिव्ह मध्ये जास्त आपला स्कोर कसा जाणार नाही किंवा कुठल्या चॅप्टरवरती कुठल्या कन्सेप्टवरती आयोग सारखं प्रश्न विचारते हे कधी तुम्हाला जे आत्मसात करू शकाल ज्यावेळेला तुम्ही पीवाय क्यूचा अनालिसिस कराल त्यावेळी ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला साथ देणार नाही. की गेलाय तुम्ही नुसतं पुस्तक घेत बसलाय पण त्याच्यावरती जर प्रश्नच येत नसेल तर तिथे काहीच तुम्हाला त्या अभ्यासाचा अर्थ जो आहे तो लागणार नाही किंवा तुमचा जो वेळ आहे तो तुमच्या हातामधून निघून जाऊ शकतो. म्हणून तुम्हाला मी काय म्हटलं की व्यवस्थित नियोजन करा. नियोजनबद्ध जर तुम्ही गेला निश्चितपणे ही सोनेरी संधी असेल. वेळ काढूपणा करू नका. टाइम आहे आपल्याकडे कमीत कमी एक दोन महिने तरी आहेत अजून. चांगल्या प्रकारे जर युटिलायझेशन करायचं झालं तर मग ज्यावेळी तारीख डिक्लेअर होईल त्यावेळी बघू, पण निश्चितपणे एक दोन महिने तरी तुम्हाला हातामध्ये मिळत आहेत. ठीक आहे, एप्रिलचा महिना असेल किंवा मेचा महिना असेल तर त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही डिझाईन करून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने करून घ्या. जे महत्त्वाचे चॅप्टर्स अवघड चॅप्टर असतील ते आधी करून घ्या, जेणेकरून आता आपल्याला कुठलाही स्ट्रेस नाहीये. त्याच्यामुळे जे महत्त्वाचे चॅप्टर जे तुम्हाला अवघड विषय वाटतात ते आधी करून घ्या, नंतर उरलेले जे सोपे विषय वाटतात ते तुम्ही नंतर सुद्धा करू शकता. म्हणजे ह्याचं नियोजनबद्ध कुठेतरी प्लॅन आउट जो आहे तो असला पाहिजे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर आता काही तुम्हाला मी पॉईंट सांगतो की कशा प्रकारे तुम्ही करू शकता. एक म्हणजे पहिल्यांदा मूडवरती अभ्यास करणं टोटली बंद करून ठेवा की मला आता चांगलं वाटत नाही, मला आता चांगलं फील होत नाहीये, मी नंतर थोड्या वेळाने अभ्यास करतो. थोड्या वेळाने थोड्या वेळाने म्हणत म्हणतच आपल्या आयुष्यातली वर्ष निघून जातात, पण आपण ट्रॅकवरती कधीच येत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा मूडवरती अभ्यास करणं टोटली बंद करून ठेवा. ठीक आहे, मूडवरती अभ्यास करणे, जो तुम्ही टाइम शेड्यूल ठरवला असेल त्या शेड्यूलमध्येच तो एखादा विषय घ्यायचा.
जो तुम्ही दिवसभरामध्ये विषय ठरवलेला असेल, समजा दोन विषय ठरवलेले असतील, एक विषय ठरवलेला असेल, जो काही तुमचा एक्स वाय झेड जो विषय असेल तो तुम्ही त्या त्या वेळेमध्ये पूर्ण करणं हे तुमच्यावरती डिपेंड आहे. त्याच्यामुळे तिथे मूड वगैरे याचा काही देणे घेणं नसलं पाहिजे आपल्यासाठी. ठीक आहे. दुसरं म्हणजे चालू घडामोडी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, सामान्य विज्ञान असेल, या विषयांना तुम्ही जास्तीत जास्त फोकस राहा. जर तुम्ही कंबाईन करणार असाल तर चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान हे थोडेसे विषय हार्ड असतात. ठीक आहे. जर ह्या विषयावरती तुम्ही कमांड जर प्रॉपर ठेवली तर तुमची पूर्व परीक्षा असेल निघण्यामध्ये काहीच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि इव्हन राज्यसेवेमध्ये सुद्धा चालू घडामोडी, सामान्य विज्ञान हे विषयावरती तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यावा लागेल. आणि गणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा चांगलं करा, म्हणजे तुमचा सीसॅटचा पेपर जो आहे हा तुमचा क्वालिफाय प्रकारे चांगल्या प्रकारे होऊन जाईल. त्याच्यामुळे ह्या तीन विषयांना वेटेज तुमचं असलं पाहिजे. चांगल्या प्रकारे या विषयावरती फोकस ठेवून याच्यावरती कमांड आणण्याचा प्रयत्न करा. बाकीचे काय भूगोल, इतिहास, पॉलिटी असेल, अर्थशास्त्र असेल, हे तुम्ही वाचून सुद्धा ते व्यवस्थित करू शकता, पण ह्यातल्या कन्सेप्ट सगळ्या तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या विषयावरती तो कुठेतरी तुमच्या टाइम टेबलमध्ये वेळ हा थोडासा तुम्ही राखून ठेवा. तिसरं आहे की दररोज सहा ते आठ तास तरी अभ्यास तुमचा झालाच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. ठीक आहे. जर तुम्ही आता कुठे जॉबला असाल किंवा कुठेही फुल टाइम जर तुम्ही प्रिपेअर करत असाल तर इतकं तरी आता अपेक्षित आहे, कारण आपल्याकडे आता वर्ष शिल्लक नाही पूर्वपरीक्षेसाठी, फक्त आपल्याकडे दोन ते अडीच महिने असतील पिरियड असेल, इतकाच तुमच्या हातामध्ये असं समजूनच तुम्हाला इथून पुढे व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. आणि कन्सिस्टंटली जर तुम्ही अभ्यास केला निश्चितपणे तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो आटोक्यामध्ये येऊ शकतो, पण इतकं तरी सध्या अपेक्षित आहे. मोजकीच पण दर्जेदार पुस्तकं वापरा. बाप इतर आता जास्त तुम्ही ह्याचं चांगलं आहे त्याचं चांगलं आहे असं करत बसू नका. जे मोजकीच आहेत प्रत्येक विषयाची एक दोन पुस्तकं ती चांगली करा, त्याचं सारखं पाठांतर करा, उजळणी करा, रिवाईज करा, कशा प्रकारे आयोगाचे प्रश्न विचारलेले त्याच्यावरती बघा. मोजकीच वापरा पण दोन वापरा, प्रत्येक विषयाची दोन पुस्तकं करा, तेवढं इनफ झालं. पण त्याची सारखी उजळणी जी आहे ही पडली पाहिजे, सतत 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 त्याची उजळणी जी आहे ती पडली पाहिजे. जितक्या जास्त रिडिंग स्पीड तुम्ही वाढवाल तितका जास्त तुमचा कॉन्फिडन्स लेवल जातो, ऑटोमॅटिकली बिल्डअप होईल, पण ते समजून घ्या. ठीक आहे. पण मोजकी पण दर्जेदार संदर्भ पुस्तक सर्वांनी वापरायचे आहेत. पुढचं आहे की नियोजनाला फार महत्त्व आहे. उद्या आपल्याला काय करायचं आहे, काय वाचायचं आहे, याचं नियोजन हे तुम्ही आदल्या दिवशी तुमच्या नोटबुकमध्ये तुम्हाला माहीत असलं पाहिजे की मला उद्या हे चॅप्टर करायचे आहे, त्या चॅप्टरमधले हे मुद्दे वाचायचे आहेत, किंवा मला चालू घडामोडीचा हा सेक्शन वाचायचा आहे, मॅथ्स रिजनिंगमधला एखादा चॅप्टर असेल तर त्याच्यामधला हा प्रकारचे क्वेश्चन सगळे सोडवायचे आहेत. ह्याचं तुमचं कुठेतरी नियोजन फिक्स असलं पाहिजे. नियोजनाला फार तुम्ही महत्त्व देणं गरजेचं आहे. पुढचं आहे की मिळालेला वेळ ही एक संधी आहे, त्याच्यामुळे ही आपल्याला संधी दवडायची नाही. ज्यावेळी संधीचं दार ओपन होईल त्यावेळी आपली एंट्री आतमध्ये असली पाहिजे, म्हणजे संधी आपल्या हातातून जाता कामा नये. हे कुठल्या तरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू दे आणि त्याच्यामुळे ही सांगितलेले जे वरचे पाच मुद्दे असतील याच्याकडे तुम्ही थोडंसं गांभीर्याने लक्ष देणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळे अजिबात वेळ तुम्ही दौडू नका. संधी आहे, संधीचं सोनं करणं आपल्या हातामध्ये आहे आणि सोनं आपण कधी करू शकतो, ज्यावेळी तुम्हाला हे वरचे जे पाच पॉईंट तुम्हाला सांगितले असेल ते जर तुम्ही आत्मसात केले तर निश्चितपणे तुमची एंट्री जी आहे ॲटलीस्ट पूर्वपरीक्षा तरी तुमची निघू शकेल. मग मेन्सला आपण अजून अजून चांगल्या पद्धतीने पेटून उठून अभ्यास जो आहे तो शंभर टक्के करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला संधी अजिबात ही दौडायची नाहीये. जास्तीत जास्त पीवायक्यूची प्रॅक्टिस करा. पीवायक्यू आयोगाचे जे पीवायक्यू असतात हे ते पीवायक्यूच्या माध्यमातून तुम्हाला समजते की एखाद्या चॅप्टरवरती आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारतं.
यासाठी त्या पीवायक्यूचं अनालिसिस करणं फार गरजेचं असतं. आणि ज्या जितके जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल तितकं जास्त त्या चॅप्टरकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे हा तुमचा बदलून जाईल. त्याच्यामुळे पीवायक्यू वरती जास्तीत जास्त भर द्या, नाहीतर थेरीसारखं जर तुम्ही एखादा चॅप्टर वाचत बसला पण प्रश्न विचारल्यानंतर येत नाही तर इथं कुठेतरी आपली पीवायक्यूची प्रॅक्टिस ही कमी पडते. त्याच्यामुळे तसं न करता पीवायक्यू हे जास्तीत जास्त सोडवणं फार गरजेचं आहे. कुठेतरी तुमच्या टाइम टेबलमध्ये पीवायक्यूसाठी एक सेपरेट तुम्ही टाइम तुमचा ठेवणं अपेक्षित आहे. नंतर एक्सरसाइज करा, प्राणायाम करा. कंटिन्युअस तुम्ही जर करायला बसला तर तसं होणार नाही. थोडंसं ॲक्टिव्हिटी सुद्धा, मुवमेंट सुद्धा राहू दे, तुमच्या शरीराची हालचाल राहू दे. प्राणायाम करू शकताय, एक्सरसाइज करू शकता, चालणं वगैरे जे ज्या गोष्टी असतात तुम्ही करू शकता. म्हणजे थोडंसं तुम्हाला फ्रेश माइंड जे आहे ते तुमचं फ्रेश माइंड तुमचं राहू शकतं. निगेटिव्ह व्यक्तीपासून थोडंसं लांब राहायचा प्रयत्न करा, थोडंसं आयसोलेट व्हा, पण एक्सरसाइज राहू दे, प्राणायाम करू शकताय, पण ते त्यासाठी काय फक्त आपलं पॉझिटिव्ह माइंडसेट म्हणजे एक पॉझिटिव्ह अप्रोच आपल्याकडे असणं हे गरजेचं आहे. तर प्रत्येक चॅप्टरकडं एक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातूनच आपण म्हणजे यामधून बाबा एखादा प्रश्न येऊ शकतो का, आला तर कशा प्रकारे येऊ शकतो, आयोगाने कसे प्रश्न विचारलेले आहेत, असं म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवून तुम्ही जर अभ्यास केला निश्चितपणे ही जी संधी आहे, जो मिळालेला वेळ आहे, हे तुम्ही निश्चितपणे ग्रॅब करू शकता. ठीक आहे, किंवा तुम्हाला नक्कीच त्या संधीचं सोनं करता येईल. पण वेळ जो आहे तो वेळ हातामधून अजिबात घालवू नका की अजून वेळ आहे आपल्याकडं, अजून बराच वेळ आहे, त्याच्यामुळे नंतर करूया नंतर करूया, हे अजिबात अशा गोष्टी करू नका. जो टाइम ठरवला आहे त्या टाइममध्ये अभ्यास करा. निश्चितपणे तुम्हाला प्रिलिम जे असेल, भले ते राज्यसेवेची असेल किंवा कंबाईनची असेल, निश्चितपणे निघ तुमची निघू शकेल. पण माइंडसेट पॉझिटिव्ह पाहिजे, पीवायक्यू जास्तीत जास्त सोडवलं पाहिजे, मोजकीच पण दर्जेदार पुस्तक वाचले पाहिजे, दररोज सहा ते आठ तास अभ्यास आपला केला पाहिजे. Current affairs, maths, reasoning, science असेल या विषयात जास्तीत जास्त भर द्या. फक्त मूडवरती अभ्यास करू नका, नियोजन प्रॉपर फॉलो करा, तंतोतंत फॉलो करा. शंभर टक्के तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे ती मिळू शकेल. आणि त्याच्या आधी पूर्वची लढाई आपल्याला जिंकायची आहे, त्याच्यामुळे ही जी संधी दिलेली आहे आयोगाने वेळेची, ही आपल्याला हातामधून अजिबात आपल्याला सोडायची नाहीये. त्याच्यामुळे निश्चितपणे आपण तुम्ही आमच्या चॅनलशी जे आहे ते कनेक्टेड राहू शकता. फक्त संधी सोडू नका. आपलं चॅनल जे आहे ते नक्की सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. एक नवी लढाई जी आहे ते आपल्याला लढायची आहे आणि शंभर टक्के एखादी पोस्ट आपल्याला काढायची आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.